उपस्थित होतोय की खरंच आकडा काय तुम्ही तीन कोटी सांगताय वास्तविक तीन कोटी मराठी तिथपर्यंत येतील का मराठ्या मागणारे मराठी आहेत त्यांची संख्या किती त्यातली येणार किती जे नोकरीवर आहेत ते किती असे सगळे प्रश्न आहेत आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना त्यांना काय करत त्यांना काय टेन्शन आलं आकडे तुम्हाला काय करायचं आमच्या आकडे आमचा आकडा काय असू तुम्हाला आकड्याचं करायचं का तुम्ही काय गरिताचे त्याचे मास्तर होते का दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना विचारणारा बी कोणी मला माहिती गणितच हुकत आहे त्याच म्हणून मध्ये गेलाय देऊ उगच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोम गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं सगळा मराठा समाज आणला सगळा उभी समाज आणला आता कुटुंब आणलं त्याला आकडेही येत नाही परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार आहे आरक्षण नसलेला आहे आणि सगळेच मराठी एकटेच पाच सहा कोटी एकटेच तीन कोटी तुम्ही नुसते माझ्या बघा मुंबईत काय होत सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा आणि मोजाला त्याला पोलावर उभा करा लाकडे लिहायला त्याला आरपीओ करा एक दिवसासाठी त्याचं आता ते मशीन द्या त्याच असं वाजत हा मग त्याला कळत कशी नोंदणी असते